काँग्रेस आमदारांच्या फुटीची संख्या ही पाचवरून सातवर गेली हे स्पष्ट झालं आहे. मात्र या सातपैकी फक्त पाचच आमदारांवर का सहा वर्षासाठी निलंबन म्हणजे हकालपट्टीची कारवाई होणार आहे. याचं कारण म्हणजे या पाच जणांनी प्रथम, द्वितीय या कुठल्याही पसंतीवर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलेलं नाही. त्यामुळे या सातपैकी पाच जणांवर सहा वर्षासाठी निलंबनाची कारवाई होणार आहे. कुठले आहेत हे आमदार बघा. ईशान सिद्दीकी हे वांद्रे पूर्वचे आमदार असून काही दिवसापूर्वी त्यांच्या वडिलांनी अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. यांनी की मतदान झाल्यानंतर आपण काँग्रेसलाच मतदान केल्याचं म्हटलं असलं तरी प्रथम किंवा द्वितीय या कुठल्याही प क्रमांकावर त्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलेलं नाही. त्यामुळे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार असल्याची काँग्रेसच्या वर्तुळातून माहिती समोर आली आहे. त्यामुळे त्यांच्यावर सहा वर्षासाठी पक्षातून हकालपट्टी होणार आहे. दुसरं जे नाव येत आहे ते म्हणजे अमरावतीच्या आमदार असणाऱ्या सुलभा खोडके. जसं की आपण सांगितलं, काही दिवसापूर्वी नाना पटोले हे अमरावतीच्या दौऱ्यावर असताना सुलभा खोडके यांनी या त्यांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवली होती. त्यांचे पती हे तर अजितदादा गटामध्ये आहे. त्यामुळं सुलभा खोडके यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई करणार येणार असल्याची माहिती काँग्रेसच्या वर्तुळातून समोर आलेली आहे. यामध्ये तिसरं जे नाव येत आहे ते सुद्धा अतिशय इंटरेस्टिंग नाव आहे. त्यांच्यावर सुद्धा सहा वर्षासाठी ह पक्षातून हकालपट्टीची कारवाई होणार आहेत आणि ते म्हणजे जितेश अंतापूरकर. जितेश अंतापूरकर हे खरं तर देगलूर बिलोलीचे आमदार असून त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर यांचं कोरोना काळामध्ये निधन झालं आणि झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवारी जितेश अंतापूरकर यांना देण्यात अशोक चव्हाण यांचा वाटा होता. मात्र आता काँग्रेसकडून हकालपट्टीची जर कारवाई झाली तर अंतापूरकर यांना उमेदवारी देण्याबरोबरच देगलूरमधून निवडून आणण्याची मोठी कसरत अशोकराव चव्हाण यांना पार पाडावी लागणार आहे. चौथं नाव येत आहे ते म्हणजे रावेरचे आमदार असणारे शिरीष चौधरी. शिरीष चौधरी यांच्याविषयी इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की आता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या रावेर विधानसभेतून रक्षा खडसे यांना पस्तीस हजारापेक्षाही जास्त लीड आहे. तेव्हापासून त्यांच्यावर संशय घेतला जात होता. त्यामुळं त्यांच्यावर देखील मोठी कारवाई करणार येण्याची माहिती समोर येते. पाचवं नाव आहे ते म्हणजे हिरामण खोसकर, जे इगतपुरीचे आमदार आहेत. त्यांनी दोन दिवसापूर्वी नाना पटोले यांनी आपली बदनामी थांबवावी, जी काय कारवाई करायची ती करावी असं थेटपणे सांगितलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर देखील काँग्रेस कारवाईच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळं या सातपैकी पाच आमदारांची सहा वर्षासाठी हकालपट्टीची कारवाई होणार असून दोन जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येणार आहे. दुसरी एक माहिती अशी आहे की इतर जे महाविकास आघाडीतील दोन पक्ष आहेत त्यांनी देखील काँग्रेसवर दबाव वाढवला असून या आमदारावर निलंबनाची कारवाई जर केली नाही आणि काँग्रेसने यांना पुन्हा विधानसभेची उमेदवारी दिली तर शरद पवार गट आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांचा प्रचार करणार नाही. त्यामुळे आता काँग्रेसला यांच्यावर कारवाई करण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग उरलेला नाही.